नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मथुरा शिक्षण संस्थेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न. दातारमळा परिसरात असलेल्या श्री मथुरा शिक्षण संस्था संचलित मथुरा हायस्कूल, मथुरा विद्या मंदिर व प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून इचलकरंजी विधानसभेचे माजी आमदार सुरेश हळवणकर, प्रसिद्ध बालसाहित्यिक व कथाकथनकार चंद्रकांत निकाडे सर, बँक ऑफ महाराष्ट्र इचलकरंजी शाखेचे मुख्य प्रबंधक विकास कुमार हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे व सरस्वती प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर प्रशालेच्या विद्यार्थिनींनी आपल्या सुरेल आवाजात स्वागतगीत सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रशालेचे विद्यार्थी व शिक्षकांच्या लेखणीतून साकार झालेले स्वाभिमान या हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व हायस्कूल विभागाचे अहवाल वाचन मुख्याध्यापक SG. Chavan sir यांनी केले. विद्यामंदिर या शाखेचे अहवाल वाचन मुख्याध्यापिका SD. Ikkalki madam यांनी, तर प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी या शाखेचे अहवाल वाचन प्राचार्या AC. Jadhav यांनी केले. त्यानंतर वर्षभरात विविध स्पर्धातून यशस्वी ठरलेल्या व वार्षिक क्रीडा महोत्सवात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सुरेश हाळवणकर यांनी आपल्या मनोगतातून प्रशालेने आजपर्यंत केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव केला, तर चंद्रकांत निकाडे यांनी वाढदिवस आणि बिस्किटाचा पुडा या दोन बालकथा सांगून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांची मने जिंकली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिंदूराव शेळके उपस्थित होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून प्रशालेच्या उभारणीचा इतिहास सांगितला. तसेच शिक्षण संस्थेची भविष्यातील वाटचाल काय असेल यावरही भाष्य केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यवाह विवेक शेळके, हिंदूराव शेळके चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अतुल शेळके, संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष शेळके, संस्थापक संचालक तमन्ना कोटगी, संस्थापक संचालिका सौ सुनंदा शेळके, इतर पदाधिकारी, तिन्ही शाखांचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर दुपारी 3 वाजता विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा आविष्कार साकार करणारे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम पार पडले. यामध्ये नृत्य, नाट्य, गायन, वादन अशा विविध कलांचा संगम असलेल्या कार्यक्रमाने उपस्थित प्रेक्षकांना भारावून टाकले. या कार्यक्रमासाठी विविध भागातून मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे मोठे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हायस्कूलचे सहाय्यक शिक्षिका AB. जोग मॅडम यांनी केले, तर आभार प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमीच्या सहाय्यक शिक्षिका TR. Mulla madam यांनी केले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.